हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. सगळं आवरलं आणि जेवण केलं. आता खिचडी खिचडी काय भिजाई घातली नव्हती म्हणून छान असं बटाटं केलं. आपल्या हिरवी मिरची शेंगदाण्याचा कूट टाकून. अश्विनी दार लाव. ती जेवत होती, मी जेवण केलं. म्हणलं काय जेवण केलेलं, बटाटं तर केलंय नुसतं, काय दाखवायचं म्हणून नाही दाखवलं. निवांतच म्हणलं आज थोड्या वेळ बसावं. अजून कपडे काढायचे, वाळलेत कपडे. का ग जायचं ये मग, तुझं उरकून ये. ते आमच्या चुलत सासूबाईंचं ऑपरेशन झालं या पोटाचं, ते हे करायचं, त्यांना भेटायला जायचं. भेटायलाच गेलो नाही, दवाखान्यातून घरी आणलं या इथं व वस्तीवरती, म्हणजे वस्तीवर नाही, ते इकडं शेतात राहिला आहे. आमचं रान आहे ना तिकडं शेताचं, तिकडं राहिला इथं. मग म्हण तिला म्हणलं चला आता आवरले काम, जेवण केलं आहे, थोडा मोकळा वेळ एक तासभर तर त्यांना येऊ भेटून भेटून येऊ. आज काय झाले, गार जास्त सुटलं ना हे दुखतं, असं हे सुजल्यासारखं झालं हे दोन्हीकडचं पण हे आणि हे विक्स लावलंय मी, ते दुखतंय त्याच्यामुळं. म्हणून सारखा हात जातोय तिथं मानला दुखतंय <laughs> त्याच्यामुळं. तिथं ते म्हणतात ना कानाच्या पाठीमागं गरचा का काहीतरी असतात बघा, ते कुणाला माहिती आहे कुणाला माहीत नसेल काय माहीत नाही, पण ते इथं असतं. ते छोटं छोटं असं गोल ते फुगतं आणि फुगल्यानंतर खूप दुखतं, लय दुखतं. तसं झालंय मला. मला म्हणजे पहिल्यापासूनच येतात. वडील आमचं लहानपणी मला न्यायचं ते तसलं, आमच्या इकडे एक आजोबा होतं, ते हे करायचं, औषध द्यायचं, असं काहीतरी करायचं, ते न्यायचं आमचं वडील किंवा आमचं भाऊ पण घेऊन जायचं मला. पण आता ते लग्न झाल्यापासून कधी नाही. लग्न झाल्यावर शाळा सारखं सारखं येत नव्हतं, पण आता आज म्हणजे काल रातच्या धरून दुखायला लागले. त्याला काहीतरी करत असतील पण ती माहीत नाही आपल्याला. लहानपणापासून एखाद्याला असतं ते, मला लहानपणापासूनच आहे ते. कानाच्या मागं दुखायचं, कान खूप दुखायचं, पण आता कान नाही दुखत कावा, पण हे दुखतो गळा. जावा म्हणलं आता कपडे काढती, गुरं पण सगळं आवरून बसल्या ती. आता गुरांना काय चार वाजता काय करायचं नाही, खायला हे काय टाकायचं नाही, त्याच्यामुळे गुरं पण निवांत बसल्यात. आणि पोरं शाळेत गेली, आत्या तर गेल्या देवाला, तुम्ही बघितलं सकाळी ह्यांच्या व्हिडिओमध्ये माझा व्हिडिओ काढायला काय मी काढलाच नाही, त्यांची चाललेली गडबड, मला स्वयंपाक हिन करायचा, पोरं शाळेत जायचं, त्यामुळं मग म्हणलं जाऊ द्या आल्यावरती येईन काढायचं. ह्यांनी काढला.
त्यांच्या व्हिडिओला त्यांनी टाकलाय. म्हणलं चला एक सगळ्यांना चला दुपारची एक अपडेट द्यावं म्हणलं. जेवण हे झालं मस्तपैकी छान. आता अश्विनी येते परत ना चार वाजता थोडंसं मोटर चालू करायची. काल तीनच वाफ भिजला, अजून दोन वाफ राहिल्यात भिजवायचं त्याचं. पाच वाजता आजच्या दिवस लाईट असते, परत उद्यापासून झालं सकाळचंच सकाळचंच लाईट जाते तीन दिवस रविवारपर्यंत. मग राहील ते दोन वेळ भिजवायच्या. गिनी गोल खूप हे होऊन जाईन. आज आमची गाडी घरी आहे, साहेब आमचा बारक्या गाडीवर गेल्यात, आमच्या मोठी गाडी घरी आहे. आणि घरी लावली ती लावली आहे आखी सावली दारात आणि उन्हात तिला ठेवली आहे, उन्हात आणून लावली. हो का इकडं किती सगळ्या सावल्या आहेत, जिथं जास्त ऊन आहे तिथं तिला लावली. म्हणजे ती इतकी तरी येडी ती, काय सांगू बाई, लयच अवघड खेळ आहे. असू द्या, बाय सगळ्यांना शुभ दुपार. आवरती कपडे हे काढती तर अश्विनी येतो त्यांना भेटून जाऊन. आत्या मला म्हणल्या होत्या रेश्मा, आत्या मला म्हणल्या होत्या आपण दोघी जाऊ, पण मग म्हणलं आता जाऊ दे, आत्या नाहीत घरी. अश्विनी म्हणली चल आपण दोघी जाऊन येऊ, म्हणलं चालतंय. बाय सगळ्यांना.